ते माझ्या विरोधात असायचे तिकडं वर रिपोर्ट करायचे पास हे ये येत नसते पण मला कॉन्फिडन्स होता डॉक्टर आमची सगळी टीम भाजपची आणि सगळ्या महायुतीची आम्ही खूप चांगल्या पद्धतीने नियोजन करत होतो आणि लोकांना वाटत होतं की गोपीचंद हा जत मधून आमदार झाला पाहिजे सगळ्यात जास्त जयंतरावची झोप उडाली होती जयंतराव झोपलच नाही जयंतराव एकदम कपटी आणि नीच माणूस असल्यामुळं तो आयुष्यात समाधानी राहत नाही विधान परिषदेचा आमदार झालो माणूस एखादा हलकट आणि नीच कसा असू शकतो लोकमधील गोपीजन काही बोलतो आता तुम्ही सांगा मी विधान परिषदेचा आमदार झालो माझ्या बरोबर सगळेच आमदार उद्धव ठाकरे साहेब असतील आपल्या नीलम गोरेताई असतील शशिकांत शिंदे हे राष्ट्रवादीतून तेव्हा आमदार झाले अमोल मिटकरी हे राष्ट्रवादीतून आमदार झाले अन्य असतील नऊ जण आम्ही होतो आणि तेव्हा कोरोनाचा काळ होता आणि उद्धव साहेबांनी शपथ घेतली तेव्हा ते आमदार नव्हते आणि आमदार झाल्यानंतर सहा महिन्याच्या आतमध्ये शपथ घेतल्यानंतर सहा महिन्याच्या आत आमदार व्हावं लागतंय मग त्यांनी विनंती केली मोदी साहेबांना कोरोनाचा सा काळ होता सगळं लॉकडाऊन होतं कोण कोणाला भेटत नव्हतं बोलत नव्हतं त्यांनी विनंती केली की आता माझं सहा महिने वेळ संपतीये आणि जर मी आमदार नाही झालो तर सरकार पडतंय मोदी साहेब मोठ्या माना सा मानाचा माणूस त्यांनी मान्यता दिली आता आपल्याला वाटतं पडलंच पाहिजे असं झालं हे म्हटलं आपल्याला वाटतात ना कार्यकर्ता म्हणून हे कशाला पण त्यांनी विनंती मान्य केली आणि त्यांनी निवडणूक लावली निवडणूक पूर्ण बिनविरोध सगळ्यांचं ठरलं की निवडणूक बिनविरोध आता आम्हाला निरोप आले आम्ही गेलो तिकडं अर्ज वगैरे सगळं भरणं झालं गुप्त होतं ते कुणालाच माहीत होतं कुणाचा अर्ज आण वेगळीच नावं होती आणि जेव्हा छाननी होती तेव्हा प्रदेश कार्यालयामध्ये मी बसलो होतो सगळेच उमेदवार आम्ही सगळे प्रदेश कार्यालयामध्ये होतो आम्ही काय तिकडे जायचा विषय नाही पार्टीचे वकील होते आणि माझा फोन सायलेंट बोलते चार पाच मिस कॉल चंद्रकांत दादाचे चार पाच मिस कॉल परत मी मोबाईल घेतला तर एवढे मिस कॉल पडले मी फोन लावला अरे तू कुठं आहे मी म्हटलं प्रदेश कार्यालयामध्ये आहे अरे ताबडतोब जा म्हटले तिथं तुझ्यावरती आक्षेप घेतलाय म्हटलं माझ्यावर आक्षेप घेण्यासारखं काय नाही आपल्याकडे काही प्रॉपर्टी नाही इन्कम टॅक्स नाही काय मानगड नाही तोपर्यंत एका डिवाइस पिकअप फोन आला की तिथून गृहमंत्री अनिल देसाईंचा फोन आलाय एस एसपी साहेबांना आणि त्यांनी तात्काळ विषयीची माहिती मागवलेली आहे म्हणजे गुन्ह्याची दुसरं काय आणि तुम्ही लपवलंय फोटो आहे ऍफिडेव्हिट तुम्ही घातलंय आणि अशी माहिती मागवली मग मी तिथून गेलो विधानभवनामध्ये हो काही दोन मिनिटा चालत गेलो आणि बघतोय तिथं तर छाननी सुरू झाली आणि ते दोन आमदार उठले राष्ट्रवादीचे म्हणजे आमचा आक्षेप आहे आमचा आक्षेप आहे जे निवडणूक निर्णय गेलो आक्षेप काय तुम्ही अजून सगळे अर्ज माझ्या कस्टडीत आहेत तुम्ही वाचले नाही तुम्ही आक्षेप कसं घेणार तुम्ही अर्ज वाचा आणि मग आक्षेप घ्या दुसऱ्यांदा बोलले तिसऱ्यांदा बोलले आक्षेप आहे अह ते म्ह अर्ज तर आमच्याकडे तुम्ही आक्षेप नाही नाही आमचं वेगळा आक्षेप आहे काय तर गोपीचंद पळकर यांनी तुम्हाला खोटी माहिती दिलेली आहे आणि त्यांचा अर्ज तुम्ही बाद करा मग त्यांनी त्यांनी एक नियम वाचून दाखवला ते म्हणजे अर्ज आम्हाला बाद करता येत नाही तुम्ही हायकोर्टामध्ये जावा हे प्लॅनिंग कुणाचं जयंतराव म्हणजे ही निवडणूक बिनविरोध आहे मी त्यांच्या पार्टीचा सदस्य नाही त्यांच्या पार्टीनं ना मला आमदार केलेला आहे पण ह्याची उगत चालायला लागली आहे ह्यानं सगळे वकील कामाला लावले जिथला सरकारी वकील त्यांचा कुत्रा होता तो कागद द्यायला अरे म्हटलं मी काय असं पुढारी झालोय का आणि मग आ... ह्याची साठी निघून गेली याने एवढे व्याप केलं जयंतरावची आ... पण त्याचा काही उपयोग झाला नाही माझा ही वृत्ती चांगली आहे का वाईट आहे सांगा म्हणजे मी त्यांना नीच म्हणतो आता काय काय लॉ परवड ही काय संस्कृती आहे का अरे कसली ही संस्कृती आहे का हे गरिबाचं पूर्ण विधान परिषदेचा आमदार होत आहे ते तुमच्या पक्षाचा सदस्य नाही तुमच्या मुळे होत नाही माझा नेता मला आमदार करतोय आणि तुम्हाला त्याला बाग करा आता तर मग कसं झालं तर बघा ना जतमध्ये काय परिस्थिती झाली असेल जत मध्ये त्यांनी एवढं प्रयत्न केले एवढे प्रयत्न केले पण त्यांचा उपयोग नाही त्यांची ती क्षमता नाही त्यांनी त्यांच्या पोरासाठी जत तालुका एक दोन वर्षापूर्वी चाचणी केली तुमच्या आलासर पेपरला पण बातम्या आल्या होत्या की जत मध्ये त्यांच्या पोराला उभा करायचंय पण ते काही मेळ बसत नाही लोकांचं त्यांच्या बाजूने लोकमत नाही परत त्यांनी प्रयोग केला हातकरंगले लोकसभा तिथं पण मेळ बसला नाही सर्व्हेच येत नाही तो लय एकदम हुशार आहे तुम्हाला माहिती लय हुशार कार्यक्रम करतोय टप्प्यात आल्यावर कार्यक्रम करतोय अरे आम्ही टप्प्यात आणून करतोय टप्प्यात आल्यावर कोण पण कार्यक्रम करत पण टप्प्यात आणून कार्यक्रम करतोय आम्ही जयंतरावला माझा शब्द आहे टप्प्यात आणून कार्यक्रम करणार तुमच्या हिम्मत असेल तुम्ही लढा लोकांच्या साठी आम्ही जसं लढलो अनेक वर्ष तुम्ही लढा ना तुम्ही कारखाने सोडून द्या म्हणजे जतला बाहेरचा आमदार नको आहे त्यांनी प्रचारामध्ये भाषण केलं अरे बाहेरच्याला जतचा कारखाना कसा चालतोय तिथल्या सभासदांचा जयंतरावला माझा आव्हान आहे तो कारखाना सोडून द्या तो सभासदांचा कारखाना आहे आता एवढे वर्ष